आपल्या सगळ्यांनाच तरुण दिसायला खूप आवडतं. म्हणजे तारुण्यपणा निघून गेला तरी आपल्याला तरुण दिसायचं असतं आणि ते सगळ्यांनाच आवडतं. आणि सध्याच्या धावपळीच्या जीवनात आणि चुकीच्या आहारामुळे आपली स्किन जास्त डॅमेज आणि अनहेल्दी दिसते. पण अजिबात काळजी करू नका. आज आपण असे काही उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपला चेहरा आणि तजेलदार त्वचा तेजस्वी आणि शरीर सुदृढ राहायला मदत होईल आणि तुम्हाला दीर्घकाळ तरुण दिसायलाही मदत होईल. तर नेमके काय उपाय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, संतुलित आहार घ्या. सुपोषित आहार हे तरुण दिसण्यासाठी मूलभूत तत्व आहे. तुमच्या आहारामध्ये फळ, भाज्या, संपूर्ण धान्य, सुकामेवा आणि प्रथिनं भरपूर प्रमाणात असावेत, जसं की बेरी, आवळा, गाजर. शरीरातील मुक्त रेडिकल्सचा नाश करतात, जे वृद्धत्व लवकर आणतात. नंबर दोन, भरपूर पाणी प्या. शरीरात पाण्याची कमतरता असल्याने त्वचा कोरडी, मुरुमयुक्त, थकलेली दिसते. दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायल्याने त्वचा हायड्रेट राहते, चमकदार दिसते आणि सुरकुत्या उशिरा येतात. नियमित व्यायाम करा. दररोज किमान तीस मिनिटं व्यायाम केल्याने रक्ताभिसरण सुधारतं, त्वचेला पोषण मिळतं आणि शरीर सशक्त राहतं. योगासने, प्राणायाम, चालणं, सायकलिंग किंवा फास्ट चालणं यामुळे दीर्घकाळ तुम्ही फिट राहू शकता, तरुण राहू शकता. ताणतणाव टाळा. दीर्घकाळ ताणतणाव राहिल्याने शरीरातील कार्टिसॉल हार्मोन वाढतो, जो त्वचेला वृद्ध करतो. त्यासाठी ध्यान, धारणा, मुक्त संवाद, मन शांत ठेवणं, मानसिक संतुलन राखणं गरजेचं आहे. पुरेशी झोप घ्या. दररोज सात ते आठ तासांची गाढ झोप घेतल्याने त्वचेची दुरुस्ती, पेशींचं पुनरुत्पादन आणि हार्मोनल संतुलन योग्य राहतं. योग्य झोप घेतल्याने डोळ्याखाली काळी वर्तुळं येत नाही, त्वचेचा थकवा दिसत नाही. त्वचेची निगा ठेवणंही गरजेचं आहे. चेहरा रोज दोनदा तरी स्वच्छ करा, मॉइश्चरायझर वापरा, आठवड्यातून एकदा स्क्रब करा. त्वचेला हे मुळे उजळी येते. त्वचेला नियमितपणे नैसर्गिक फेस पॅक जसं की हळद, चंदन, मध, लिंबू लावा. सनस्क्रीनचा वापर तुम्ही करू शकता. सूर्याच्या किरणांमध्ये असलेले यू व्ही ए आणि यू व्ही बी किरण त्वचेला नुकसान पोहोचवतात, सुरकुत्या आणतात. घरात एस पी एफ थर्टी किंवा यापेक्षा जास्त असलेलं सनस्क्रीन हे न चुकता लावा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. स्मोकिंगमुळे त्वचेमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि सुरकुत्या लवकर पडतात. मद्यपानामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते आणि त्वचेला अगदी निस्तेजपणा येतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टींपासून दूर राहा. नैसर्गिक सौंदर्य उत्पादने वापरा. रासायनिक उत्पादने त्वचेचं नुकसान करू शकतात. त्याऐवजी नैसर्गिक घटकांनी बनवलेली उत्पादनं वापरा. यामध्ये अलोवेरा असेल, जेल असेल, गुलाब पाणी, काकडीचा रस याचा उपयोग तुम्ही करू शकता. चांगले विचार आणि हसत राहणे. सकारात्मक विचारसरणी आणि सतत हसण्याची सवय मन प्रसन्न ठेवतं. जेव्हा मन आनंदी असतं तेव्हा चेहऱ्यावर त्याचा सकारात्मक प्रभाव दिसून येतो. नियमित हास्य, योगा किंवा गप्पा टप्पा सत्रात सामील होणं गरजेचं आहे. योग्य वजन राखा. अत्यंत कमी किंवा जास्त वजन दोन्ही त्वचेसाठी आरोग्यासाठी घातक आहे. संतुलित वजन राखल्याने त्वचा लोंबकळत नाही आणि शरीर आकर्षक दिसतं.
वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहार आणि व्यायाम दोघांचं संतुलन आवश्यक आहे. दरवर्षी आरोग्य तपासणी करा. अनेकदा अंतर्गत आजार शरीरावर परिणाम करतात आणि आपण अचानक थकलेले किंवा वृद्ध दिसतो. त्यामुळे दरवर्षी एकदा संपूर्ण आरोग्य तपासणी करून संभाव्य आजारावेळीच ओळखून त्यावर उपाय करा. तो उपाय नियमितपणे अंमलात आणल्याने वयापेक्षा जास्त तरुण दिसाल आणि तुमची स्किन हेल्दी सुद्धा होईल. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे सगळे उपाय नक्की करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.